तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर मुलांच्या डब्यासाठी मी बनवणार आहे बिनीस आलूची भाजी. तर चला आज तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. एकदम झटपट होणारी आहे. तर त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत मिरच्या, कांदा, एक मोठा कांदा कापून घेतला आणि एक टोमॅटो आहे आणि बिनीस आणि आलू मी पाण्यामध्ये घातले आहेत. चला आता आता सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला आता सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी बारीक कापून घेतलेले आहेत मिरची आणि कांदे पण. तर इथे ठेवलेली आहे कढई. तर आता आपण घालूया त्याच्यामध्ये तेल. तर इथे मी दोन पळ्या तेल घालणार आहे. तर कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलं आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर आता मी जिरे आणि मोहरी घातलेले आहे. अर्धा चमच जिरे आणि अर्धा चमच मोहरी घातले आहे. ते छान तडतडल्याच्या नंतर जे कांदा मी कापून घेतलेला आहे ना, तो मी आता घालणार आहे याच्यामध्ये. तर इथे आता चवीपुरतं हिंग घातलेलं आहे आणि कांदा आणि हिरव्या मिरच्या कापलेल्या मी छान तेलामध्ये टाकून आता कांदा छान भाजून घेणार आहे. थोडासा लाल होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि आलं लसणाची पेस्ट घातली आहे एक चमच, तेही परतून घेते छान. तर इथे मी घातलेली आहे हळद. आता आपण याच्यामध्ये आलू आणि बीन्स घालून घेऊया. इथे आलू आणि बीन्स मी घालून परतून घेतला आहे छान. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे मी दीड चम्मच घालत आहे मीठ. तर मीठ घालून मी छान परतून घेतला आहे. आता आपण घालूया टोमॅटो. तर इथे घातला आहे टोमॅटो, आता परतून घेऊया.
कलर पण खूप सुंदर आला. तर इथे मी मसाले घातले आहेत, लाल तिखट घातला आहे दोन चमच आणि धन्याची पावडर घातलेली आहे एक चमच. चला तर आता याला असंच आपण झाकून एक पाच मिनटं शिजवून घेऊया. तर प्लेट ठेवून देते आणि छानपैकी आता एक पाच मिनटं मी शिजवून घेणार. तर आता परतून घेऊया. एकदम मस्त असं. तर इथे प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. हे गरम झाल्याच्या नंतर आपण हे पाणी भाजीमध्ये घालून घेऊया. तर हे बघा, आता हे पाणी घालून घेते. म्हणजे चम्मच हे आणखी छान नरम शिजतील. थोडंसं घातले, जास्त नाही घालायचं पाणी. तर आपला आलू पण थोडा छान नरम झालेला आहे. तर आता आणखी एक मी पाच मिनटं छान या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. हे बघा, झालेली आहे आपली भाजी तयार, एकदम मस्त. शेंगा आणि आलू पण छान शिजलेले आहेत. तर सांगा कमेंट्समध्ये कशी झाली आहे भाजी, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला भेटूया आता अशाच एका रेसिपीच्या
व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.